पाचशे वर्षाच्या दीर्घकाळाची तपस्या ही फळाला आली. अनेक लोकांनी या मंदिरासाठी हे स्थान प्राप्त करण्यासाठी आपले प्राणांतल्या प्राणांचा उत्सर्ग केला. शहात्तर वेळा हे युद्ध युद्ध झालं. त्यात जेवढे हुतात्मे होते या सर्वांच्या उद्धारार्थ आणि त्यांच्या पूर्वजांच्या उद्धारार्थ राम मंदिराची स्थापना झाली. राम मंदिराच्या प्रतिष्ठेच्या संकल्पामध्ये ह्या शहात्तर वेळा युद्धभूमीत त्यांनी प्राणोत्सर्ग केला, त्यांचं आणि त्यांच्या पूर्वजांचा उद्धार व्हावं याचा उल्लेख केला गेला. अशा पद्धतीने ही येथे स्थापना झाली. या स्थापनेचं कार्य माझ्याकडे आणि आमचे गुरु लक्ष्मीकांत दीक्षित जे सध्या शिवसाहित्याला प्राप्त त्यांनी केल्या, या दोघांच्यावर आलं होतं. आणि आमचं दोघांचं नाव असल्याने पंतप्रधानांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्या कार्यक्रमाला स्वीकृतीही दिली होती. ही गोष्ट त्या समितीचे जे चंपतराय आहेत त्यांनी गोष्ट सांगितली, त्यामुळे येणं अनिवार्य होतं. लक्ष्मीकांत दीक्षित यांच्या मार्गदर्शनानुसारच सगळं प्रतिष्ठेचं कार्य झालं. ज्या दिवशी प्रतिष्ठा झाली, झाल्यानंतर रात्री अकरा वाजता मी दीक्षित गुरुजींना नमस्कार करायला गेलो, कारण एवढं मोठं कार्य झालं होतं. तर त्यांनी मला सांगितलं, येथे शास्त्रशुद्ध पद्धतीने रामाची प्रतिष्ठा झाली. त्यांचे शब्द आहेत.